इंजिनिअरिंग होण्याचं स्वप्न अनेक विद्यार्थी पाहत असतात आणि त्या दृष्टीने इयत्ता आठवी, नववी, दहावीपासूनच त्यांचे प्रयत्न सुरू असतात. त्यांचे पालक देखील त्यांना यामध्ये मदत करत असतात. हे होत असतानाच जेव्हा अकरावी बारावी विज्ञानमध्ये विद्यार्थी प्रवेश घेतात, प्रवेश घेतल्यानंतर अभ्यास हा जोरात सुरू असतो आणि आपलं इंजिनिअरिंगचं स्वप्न पूर्ण करण्याकरिता सातत्याने विद्यार्थी आणि पालक यांच्याकडून प्रयत्न हे होत असतात. परंतु हे होत असतानाच अत्यंत योग्य दिशा मिळणं त्या ठिकाणी गरजेचं असतं. नुसतं कष्ट करून देखील त्या ठिकाणी उपयोग होत नाही. मग इंजिनिअरिंगचं आपलं जे स्वप्न आहे, जे मुलं मुली आणि पालक हे स्वप्न बघून त्या दृष्टीने प्रयत्न करत असतात, तर त्यांना योग्य माहिती मिळणं देखील तेवढंच गरजेचं असतं. बऱ्याच वेळेस विद्यार्थी म्हणजेच मुलं मुली हे हुशार असतात, चांगली मार्क्स मिळवतात, मात्र योग्य माहिती नसल्यामुळं चांगलं ध्येय, चांगलं इंजिनिअरिंग कॉलेज या विद्यार्थ्यांना मिळत नसतं. आणि हा सर्व अनुभव आपण जमेस घेऊन जवळपास आत्तापर्यंत दोन हजार दहापासून ही या क्षेत्रामध्ये काम करत असताना विद्यार्थ्यांचे विविध प्रश्न की जे विद्यार्थी हुशार असतात मात्र चांगलं योग्य माहिती नसल्यामुळे चांगलं इंजिनिअरिंग कॉलेज मिळत नाही आणि पर्यायाने दुसरंच काहीतरी इंजिनिअरिंग कॉलेज मिळतं आणि दुसऱ्या राऊंड, तिसऱ्या राऊंड यामध्ये जागा कमी झालेल्या असतात आणि पर्यायाने त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, पालकांना देखील मनस्ताप करावा लागतो. आणि त्यामुळंच या विद्यार्थ्यांचं, गोरगरीब विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये तर त्याकरिता योग्य इंजिनिअरिंग कॉलेज मिळावं, त्याकरिता योग्य माहिती देखील विद्यार्थ्यांना मोफत, पालकांना मोफत मिळावी या उद्देशाने आपण ही माहिती बघतोय. तर अभियांत्रिकीचं, इंजिनिअरिंगचं स्वप्न पूर्ण करण्याकरिता बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना वाटतं की आपल्याला महाराष्ट्रातील अत्यंत चांगलं इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आपल्याला प्रवेश मिळाला पाहिजे, पुण्यातील टॉपचे जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे या ठिकाणी आपल्याला प्रवेश मिळाला पाहिजे. परंतु हे टॉपचे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये कोणते कॉलेज असतात की ज्या ठिकाणी चांगल्या गुणवत्तापूर्ण शिक्षण त्या ठिकाणी मिळत असतं, राहण्याची आणि त्या ठिकाणी हॉस्टेल वगैरे या सर्व सेफ्टी, सुरक्षेच्या दृष्टीने विचार केला असतो. प्लेसमेंट त्या ठिकाणी अत्यंत चांगलं असणं गरजेचं आहे. चांगल्या कंपन्या त्या ठिकाणी येत आहेत का, चांगल्या कंपन्या येत असतील तर त्यांच्याकडून पॅकेजेस म्हणजे पगार हा जास्त ऑफर्ड केला जातो का, पगार जास्त दिला जातो का, या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला योग्य पद्धतीची जर असेल तर आपल्याला. आणि हे होत असतानाच या इंजिनिअरिंग कॉलेजला जर गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळतंय, राहण्याची खाण्याची व्यवस्थित सुविधा आहे, सुरक्षा त्या ठिकाणी आहे, चांगले पॅकेजेस मिळत आहे, वातावरण त्या कॉलेजमध्ये चांगलं आहे, खेळ खेळदायक वातावरण त्या ठिकाणी विद्यार्थी शिक्षक यांचं आहे, सर्व फॅसिलिटी त्या कॉलेजमध्ये आहे, प्लेसमेंट चांगलं आहे. परंतु या कॉलेजला किती मार्क आपल्याला M H T C E टीमध्ये मिळाले पाहिजे, कारण M H T C E T अकरावी बारावी बारावीमध्ये विद्यार्थी असताना M H T C E टीची परीक्षा दिल्यानंतर त्यांना इंजिनिअरिंगला ॲडमिशन हे मिळत असतं M H T C E टीच्या मार्क्सनुसार, पर्सेंटेज स्कोअरनुसार, किंवा दुसरी एक्झाम असते जे ई मेन, या एक्झाममधून सुद्धा या विद्यार्थ्यांना या राज्यातील जे काही स्टेट कोट्यातील कॉलेज आहे याच्यामध्ये प्रवेश मिळत असतो. तर त्याकरिता पुण्यातील कोणते चांगले कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये पॅकेजेस किती आहे आणि M H T C E टीचा पर्सेंटाईल स्कोअर किती आहे याची माहिती आपण सेवन Info यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पालकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. पालकांकडून याविषयी सातत्याने माहिती मागवली जात असते, प्रश्न विचारले जात असतात, तर त्याकरिता ही पालकांना मोफत विनामूल्य माहिती आपण देत आहोत. हीच माहिती घेण्याकरिता पालकांना काही पालक त्या ठिकाणी जे काही करिअर गायडन्स चे ऑफिसेस असतात तर त्या ठिकाणी हजार रुपये फी भरून पाच पाच दहा दहा वीस वीस हजार रुपये फी भरून कॉलेजची माहिती त्या ठिकाणी मिळत असते. मात्र गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत विनामूल्य माहिती मिळावी आणि पालकांकडून आणि विद्यार्थ्यांकडून सातत्याने याविषयी माहिती विचारली जात असते, त्याकरिता आपण ही माहिती सेवन Info यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघत आहोत. तर आज आपण पुण्यातील आणखी एक नामवंत कॉलेज पुणे विद्यार्थी गृह या कॉलेजचं जी काही या वर्षी झालेली प्लेसमेंटचा जो डेटा आहे तो डेटा या ठिकाणी बघणार आहोत. आणि या वर्षी जे cut off M H T C E टीचं किती गेलेलं होतं कॅटेगरी वाईज, तर त्याची देखील थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर सुरुवातीला जी प्लेसमेंट इन्फॉर्मेशन दोन हजार तेवीस चोवीसची ही प्लेसमेंट इन्फॉर्मेशन आहे. कॉम्प्युटर इंजिनिअरिंगकरिता बावन्न विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं होतं प्लेसमेंटकरिता, I टीकरिता fifty eight, E N T सीकरिता fifty three, मेकॅनिकलकरिता fifty four, इलेक्ट्रिकलकरिता forty four, प्रिंटिंगकरिता forty असे एकूण तीनशे एक म्हणजे थ्री हंड्रेड वन विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेलं होतं. Highest Packages या वर्षी अजूनही प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू पण असेल, तर हायेस्ट पॅकेज विद्यार्थ्यांना मिळालेलं होतं एकवीस पॉईंट पाच लाखाचं, twenty one point five lakhs. आणि ॲव्हरेज जी सरासरी विद्यार्थ्यांना पॅकेज मिळालेलं आहे ते फोर पॉईंट सेवन्टी वन म्हणजे चार लाख एकाहत्तर हजार. Offer above five lakh per annum म्हणजे पाच लाखाच्या वरती किती विद्यार्थ्यांना पॅकेज मिळालेलं आहे त्याची देखील माहिती आपल्यासमोर आलेली, ते एकशे चार विद्यार्थ्यांना पाच लाखाच्या वरती पॅकेज मिळालेले. आता कोणत्या कोणत्या कंपन्या या ठिकाणी आलेल्या होत्या आणि त्यांच्यामध्ये किती विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेलं आहे आणि त्यांना किती सॅलरी मिळालेली आहे एका वर्षाला. तर पहिली कंपनी ॲटलास कॉपको, यामध्ये दहा विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेलं होतं, यांना सॅलरी मिळालेली आहे सहा लाखाचं पॅकेज ही मिळालेले आहे. आता यामध्ये असं सिक्वेन्स त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही आपल्याला, काही कंपन्यांमध्ये जास्त, पण आता सहा नंबरची जी कंपनी आपल्याला पाहायला मिळते निक्को देनशी जपानची ही कंपनी, एका विद्यार्थ्याचं प्लेसमेंट झालेलं आहे, याला वीस लाखाचं पॅकेज मिळाले आहे.
त्यानंतर मुरकामी कायमेडो जपानची जी कंपनी आहे, तर यामध्ये एका विद्यार्थ्याचं प्लेसमेंट झालेलं आहे. याला एकवीस पॉईंट पाच म्हणजे साडे एकवीस लाखाचं पॅकेज या विद्यार्थ्याला मिळालेलं आहे. अशा कंपन्या आहे, किती विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालेलं आहे आणि सॅलरी किती हे आपल्याला पाहायला मिळते. आता या एक ते चौदा जे काही नंबर या ठिकाणी दिलेले आहे, ते यामध्ये आपल्याला Highest Salary एकवीस पॉईंट पाच, साडे एकवीस लाखाचं पाहायला मिळतंय. आठ लाख, वीस लाख, साडेआठ लाख, अकरा लाख, कमीत कमी सहा लाख आहे. त्यानंतर पुढच्या पानावरती आपण जर बघितलं तर इन्फोसिस अशा ज्या कंपन्या पाहायला मिळतात, I B M, Godrej, persistent, तर यामध्ये साडेनऊ लाख, सहा लाख, सात लाख, साडेचार लाख असं पॅकेज विद्यार्थ्यांना मिळालेले. प्लेसमेंट पण विद्यार्थ्यांची संख्या चांगली पाहायला मिळते. K P I T technology साडेचार लाखाचं पॅकेज मिळालेलं पाहायला मिळते. प्लॅन स्पार्क साडेसहा लाख, चार लाख, साडेतीन लाख अशी या ठिकाणी आपल्याला सर्व माहिती पाहायला मिळते. सर्व माहिती आपण व्हिडिओ पॉज करून देखील माहिती पाहू शकता. पुढचं जे पेज आपण बघतोय त्यामध्ये देखील कंपन्यांची नावं, विद्यार्थ्यांचे किती सिलेक्शन झालेले आहे, ॲन्युअल पॅकेज अडीच लाख, तीन लाख, सव्वा चार लाख, चार लाखच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतर पुढच्या पेजवरती देखील कंपन्यांची नावं, किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि पॅकेज जर आपण बघितलं तर जास्तीत जास्त तीन लाख, अडीच लाख यापर्यंत पाहायला मिळतं. असं एकूण तीनशे एक विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला ही पाहायला मिळत आहे. ॲव्हरेज सॅलरी चार पॉईंट सात लाखाची पाहायला मिळते. आणि त्यानंतर आता M H T C E T दोन हजार चोवीस पंचवीस हा कट ऑफ आपण बघतोय. पुणे विद्यार्थी गृह college of engineering and technology and G K Pate Wani institute of management Pune. तर या कॉलेजचा कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा जर कट ऑफ आपण कॅप राऊंड वनचा जर बघितला तर त्यामध्ये जनरल ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना M H T C E टीचा पर्सेंटेज स्कोअर आलेला होता ninety seven point seventy five, general S C कॅटेगरीकरिता ninety four point twenty, general S टीकरिता eighty point twenty three, general O B सीकरिता ninety seven point fifty nine, general S C B C ninety seven point fifty three, ladies open ninety seven point fifty four, ladies S C ninety one point seventy nine, ladies S T seventy six point twenty four, N T one ninety four point thirty three, N T two ninety five point eighty seven, ladies O B C ninety seven point thirty three, ladies S C B C ninety six point forty two, physically handicap open eighty point zero zero, physically handicap R O B C H fifty two point ninety nine. I T विषयाकरिता होम युनिव्हर्सिटीचे हे सर्व आपण कट ऑफ बघतोय. अदर युनिव्हर्सिटीचे कट ऑफ आपण कट कट ऑफ डाउनलोड करून सर्व माहिती बघू शकता.
होम युनिव्हर्सिटीकरिता हे कट ऑफ आहे. जनरल ओपनकरिता ninety seven point thirty two I T विषयाकरिता. General S सीकरिता M H T C E टीचा पर्सेंटाईल स्कोर होता ninety two point forty two, general S टीकरिता sixty seven point fifty eight, N T वनकरिता ninety five point zero two, general O B C ninety six point ninety five, general S C B C ninety six point thirty two, ladies open ninety seven point twenty eight, ladies S C eighty eight point fifteen, V J eighty three point sixty four, N T three ninety three point seventy five, ladies O B C ninety seven point zero four. A I D S म्हणजे artificial intelligence and data science, home युनिव्हर्सिटीचा हा कट ऑफ आपण बघतोय. होम युनिव्हर्सिटी आहे सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी अंडर जे आहे त्यांच्याकरिता. अदर युनिव्हर्सिटीकरिता वेगळा कट ऑफ आहे, तो आपण कट ऑफ ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन डाउनलोड करून पाहू शकता. तर M H T C E टीचा पर्सेंटाईल स्कोअर त्या वर्षी होता कॅप वनकरिता, जनरल ओपनकरिता ninety seven point eighteen, general S सीकरिता ninety one point ninety seven, S टीकरिता general S टीकरिता नाय fifty nine point eighty eight, N T वनकरिता ninety four point eighty one, general O B सीकरिता ninety six point eighty nine, general S C B सीकरिता ninety six point twenty nine, ladies ओपनकरिता ninety six point seventy six, ladies S सीकरिता eighty four point sixty four, ladies O B सीकरिता ninety six point sixty eight, ladies S C B सीकरिता ninety five point seventy four. तर अशा पद्धतीने हा कट ऑफ होता. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुणे विद्यार्थी गृह हे जे अत्यंत नावाजलेलं कॉलेज आहे पुण्यातील, महाराष्ट्रातील देखील अत्यंत चांगल्या रेप्युटेड कॉलेजमध्ये हे पाहायला मिळते. या ठिकाणी राहण्याची खाण्याची व्यवस्था देखील, हॉस्टेल वगैरे देखील चांगलं आहे. सुरक्षेच्या दृष्टीने देखील हे कॉलेज चांगलं आहे. तसेच या कॉलेजमध्ये शिकवणं सुद्धा अत्यंत चांगलं आहे. एज्युकेशनल क्वालिटी या ठिकाणी चांगली, सर्व फॅसिलिटी या कॉलेजमध्ये आहे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे. तसेच विद्यार्थ्यांना गेटच्या बाहेर जाण्याची काही आवश्यकता पडत नाही. सर्व जे आहे गरजेचं साहित्य विद्यार्थ्यांना ते कॉलेजमध्येच आपल्याला उपलब्ध पाहायला मिळत आहे. त्याचसोबत प्लेसमेंट चांगला आहे आणि इतर सर्व गोष्टी या एकंदरीत जे चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजकरिता आवश्यक असतात या सर्व या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि कट ऑफ आपण या ठिकाणी प्लेसमेंट हायेस्ट पॅकेज जर बघितलं या वर्षीचं तर साडे एकवीस लाख होतं. बाहेरच्या जपानसारख्या देखील कंपन्या या ठिकाणी आलेल्या, इन्फोसिससारख्या नावाजलेल्या कंपन्या या कॉलेजमध्ये प्लेसमेंट करता आलेल्या आहे. कट ऑफ कोणत्या कॅटेगरीकरिता M H T C E T percentile score किती केला पाहिजे, कसा अभ्यास केला पाहिजे याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. ही माहिती आपल्याला आवडली असेल आणि आपल्याला जर वाटते की अशाच गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती अत्यंत उपयुक्त माहिती आहे, त्यांच्यापर्यंत देखील पोच झाली पाहिजे, तर आपण देखील याला हातभार लावून या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोच करा. निश्चित ज्या ज्या दहावी अकरावी बारावीमधील जे पालक विद्यार्थी पालक असतील त्यांच्यापर्यंत देखील ही माहिती गेली तर त्यांना देखील अभ्यास करत असताना याचा उपयोग होईल आणि पुढे चांगलं कॉलेज त्यांना मिळून चांगलं प्लेसमेंट होऊ शकतं. आपण देखील या माहितीला जास्तीत जास्त पुढं फॉरवर्ड करा, शेअर करा. धन्यवाद.